पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, त्यांची चौकशीही झाली. प्रत्येकाकडून असताना तीस तीस चाळीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असताना ठपका ठेवण्यात आला. ही चौकशीसुद्धा तशीच होणार आहे का, या संदर्भातला खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करावा.
अतिवृष्टीग्रस्त
कारखानदार हे मालक नाहीत. नव्वद टक्के साखर कारखान्यामधला निधी हा शासनाचा निधी आहे. त्याच्यामुळे जो नफा आहे त्या नफ्यामधनं असणारा एक रुपया घेणं हे शासनाचा अधिकार आहे आणि तो जर शासन अंमलबजावणी करत नसेल तर मग हे किती तकलादू सरकार आहे हे आपणच ओळखलेलं बरं आहे.
टायमिंग.
सरकारी प्रकरण आहे, तुम्ही कसं काय संबंध जोडता?
सर, नांदेड.
वा आणि कालच मी असताना होतो त्या बोर्डिंगच्या महाराजांना भेटायला आणि जे बिल्डर आहेत त्या बिल्डरनी असताना मला सांगण्यात आलं की मेल पाठवलेला आहे की आम्ही आता याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहोत आणि आमच्याकडून असणारा करारनामा रद्द झालेला आहे. त्याच्यामुळे हे जोडण्याचा संबंध काही आहे? चोर चोरच असतो, नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
जे बोर्डिंग
पवारांना घातलं घालते घातलं नाही का? अजित पवारांना घातलं नाही का? छगन भुजबळ यांना घातलं नाही का? कित्येक जणांची नावं मी घेऊ शकतो की ज्यांना असताना सरकारने पाठिंबा घातलेला आहे, पाठीशी घातलेला आहे.
सर.
म्हणालो ना, मंत्री असताना काय करत होता हे पहिल्यांदा सांगा ना.
त्या बच्चू कडू सोडले तर.
मंत्री असताना मंत्रीपद उपभोगायचं, शेतकऱ्याला विसरायचं आणि आपलं मंत्रीपद गेलं आणि कोर्ट केसेस लागल्या आणि चौकशी लागली की मग शेतकऱ्यांचा कळवळा येतो. अशी नौटंकी करणाऱ्यांना लोकांनी धडा शिकवला पाहिजे.
तर काय?
सरळ म्हणतोय, तुम्ही अधिकाऱ्यांना बडवून काय करणार आहात? अधिकारी निर्णय घेतो का? अधिकारी निर्णयाची अंमलबजावणी करतो. तेव्हा ज्यांना या ओल्या दुष्काळामध्ये मदत मिळाली नाही आणि बेरोजगार जो आहे की त्याच्या हाताला काम मिळालं नाही, त्यांनी अधिकाऱ्यांना बडवण्याच्या ऐवजी निर्णय घेणारा कोण इथला? राजकीय पक्ष आहे. जे नेपाळमध्ये घडलं, जे लडाखमध्ये घडलं, इथल्या तरुणाने जर महाराष्ट्रामध्ये घडवलं तर परिस्थिती सुधारेल, त्याच्या हाताला काम मिळेल. आणि इथं असताना तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष होऊन सुद्धा लग्न होत नाहीत म्हणून जे बोंबलतात आहेत, त्यांनी अधिकाऱ्याच्या गाडी फोडण्याच्या ऐवजी राजकीय पक्षांच्या गाड्या फोडाव्या, सुधरून जातात परिस्थिती इथे, काही वेळ लागत नाही.
तर
बी जे पी आणि सोडून जे कोणी आमच्याबरोबर युती करतील आम्ही त्यांच्याबरोबर करायला तालुक्यांना परमिशन दिलेली आहे.
काँग्रेस
नाही, माझी कोणाशी भेट नाही. आम्ही असताना तालुक्याला आणि जिल्ह्यांना अधिकार दिलेले आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती बी जे पी आणि एम I am सोडून ज्याच्याबरोबर तुम्हाला युती करायची आहे त्याच्याबरोबर तुम्ही करा.
संभाजीनगर येथे.
म्हणणं असं आहे की इथे ठरवण्याची वेळ आलेली आहे की आम्ही असणारा कायद्याने जगणार की बिगर कायद्याने जगणार. सत्तर वर्षानंतर सुद्धा आर एस एस इथे असताना रजिस्टर्ड आहे की नाही, राजकीय पक्षांना सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं, सेवाभावी संघटनेना सुद्धा स्वतःला रजिस्टर करावं लागतं, कामगार संघटनेना सुद्धा रजिस्टर करावं लागतं, कोऑपरेटिव्ह संघटनेना सुद्धा रजिस्टर करावं लागतं. हे म्हणजे इथला कायदा मान्य करतो असं दाखवण्याचा तो भाग आहे. आर एस एसनी अजूनपर्यंत असताना ते दाखवलं का नाही स्वतःला रजिस्ट्रेशन करण्याचं, हा आम्ही साधा प्रश्न उपस्थित केला. पोलिसांनी ज्यावेळेस आर एस एसच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यावरती ज्यावेळेस एफ आय आर दाखल केला आणि नॉन बेलेबल वॉरंट काढलं, त्यावेळेस पोलिसालाच आम्ही विचारलं की जे संघटन रजिस्टर्ड आहे की नाही हे पहिल्यांदा तपासा. ते जर रजिस्टर्ड असेल तर तुम्ही केस रजिस्टर करा, ती जर संघटना रजिस्टर्ड नसेल तर आमच्या कार्यकर्त्यावरती केस कशी होणार, हा प्रश्न आम्ही उपस्थित केला.
उत्तर का
आणि पोलिसांनी आम्हाला उत्तर दिलं नाही त्यावेळेस आम्ही असताना मोर्चा काढला. आम्ही अजून काही दिवस वाट बघणार आहोत की पो-, आम्हाला पोलीस उत्तर काय देतात आहे. नाही दिलं तर आम्ही का कायदेशीर कारवाई करणार. की सर्वसामान्य माणसांनी नेपाळ घडवावा आणि लडाख घडवावा. इथे चोरलेले पैसे ते चोरायला हरकत नाही. हे लोकांचं राज्य आहे. तेव्हा लोकांच्या राज्यामध्ये लोकांनी काय करावं हे त्यांनीच ठरवलं पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी.
बाजूला व्हावं की न व्हावं हा वेगळा प्रश्न आहे. लोकांनी ठरवायचं आहे की त्यांनी असणारा गरिबीत राहायचं आहे की असणारा आनंदीत राहायचं आहे. त्यांना आनंदित राहायचं असेल मग त्यांनी नेपाळ आणि असणारा लडाख घडल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
अमित शाह काल म्हणले.
मुख्य त्यात होम मिनिस्टर आहेत, त्याच्यामुळे अधिकाराचा वापर करून ते असणारं सामान्य मान जनतेचं ते करू शकतात पोलिसांमार्फत.
मतदार याद्यांमार्फत.
नाही, फसवणं चाललेलं आहे. उद्धव ठाकरे हेही फसवतात आहेत आणि राहुल गांधी हा सुद्धा फसवतो. फसवा फसवीचं राजकारण चाललेलं आहे. तू माझी पाठ खाजवू नको, मी तुझी पाठ खाजवत नाही, हे राजकारणामध्ये चाललेलं आहे. जिथे तुम्हाला इलेक्शन कमिशनला खिंडीत गाठता येतं तिथे तुम्ही गाठत नाही. इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये रिटर्निंग ऑफिसरने इलेक्शन पार पडल्यानंतर इलेक्शन कमिशनला माहिती देत नाही आणि इलेक्शन कमिशन लिहून देतो की रिटर्निंग ऑफिसरने मला माहितीच पाठवली नाही, किती मतदान झालं किती मतदान झालं नाही, सहा नंतर किती मतदान झालं त्याची माझ्याकडे आकडेवारी नाही. तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन कमिशनला खिंडीत धरता येतं तिथे तुम्ही धंड पकडत नाही आणि जिथे तुम्ही सिद्ध करू शकत नाही त्या ठिकाणी तुम्ही असणारा वर्तमानपत्रातून असणारं हे करताय. बीजेपीला फार चांगलं झालं की यांचा खोटारडेपणा जो आहे तो वर्तमानपत्रातून हे करा. आता उद्धव ठाकरेंनी असणारा वरळीच्या मतदारसंघामध्ये डबल आहे म्हणून सांगितलंय. आज त्यांच्याकडे सामना हा वर्तमानपत्र आहे. जर वीस हजार खरंच मतं असतील डुप्लिकेट, सामन्यामध्ये त्यांनी प्रिंट करावी ना. सामन्यामध्ये ज्या दिवशी ते प्रिंट करतील त्या दिवशी लोक विश्वास ठेवतील की बा हा हे वीस हजार मतं डुप्लिकेट आहेत म्हणून. ते प्रिंट का करत नाही? आणि हा जो सगळा तू माझी पाठ खाजवू नये, मी तुझी पाठ खाजवणार नाही, हा जो हा जो चाललेला भाग आहे, या चाललेल्या भागावरनं मला देशभरामध्ये नेपाळ आणि लडाख देशामध्ये घडताना मला दिसते. फक्त उद्रेक कधी बाहेर पडेल, लोकांच्या मनामध्ये ते खतखततंय, ते खतखतणारं ज्या दिवशी बाहेर पडेल त्या दिवशी तिथल्या राजकारण्यांचे जे झाले हाल ते इथल्या राजकारण्याचे होतील.